You're watching Ahmednagar City Channel.
Nagar Pune महामार्गावर प्रवाशांना कारमध्ये बसवून लुटमार करणारी टोळी जेरबंद. आरोपींकडून 3,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी सतीश मधुकर पठारे, राहणार बँक कॉलनी, सुपा, तालुका पारनेर हे दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपितांनी गाडी बंद असल्याचा बहाणा करून फिर्यादीस मदत करण्यास कारमध्ये बसवले. कारमध्ये बसल्यानंतर कार सुपा येथून घेऊन जाऊन फिर्यादीस चाकूचा धाक दाखवून त्याचे जबरीने मोबाईलवरून पैसे ट्रान्सफर करून घेतले. त्यानंतर फिर्यादीचे कपडे काढून घेतल्यानंतर त्यांना रस्त्यात सोडून दिले. याबाबत सुपा पोलीस स्टेशनमध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील उघडकीस न आलेल्या जबरी चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी पथक तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे नमूद गुन्ह्याचा तपास करत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा समीर गफ्फर शेख, राहणार बोल्हेगाव MIDC याने त्याच्या साथीदारासह केलाय. पथकाने मिळालेल्या माहितीवरून MIDC परिसरात संशयित आरोपीचा शोध तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतलंय. ताब्यातील आरोपीस नाव विचारले असता त्याने नाव समीर गफ्फार शेख, वय वर्ष 30, राहणार बोल्हेगाव MIDC, तालुका अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. ताब्यातील आरोपीकडून गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने सदरचा गुन्हा हा वैभव सुरेश कोठाळे, वयवर्ष 32, राहणार इरिगेशन कॉलनी, देवदैठण, तालुका श्रीगोंदा, अक्षय दशरथ पडवळ, वयवर्ष 29, राहणार बोल्हेगाव MIDC, तालुका अहिल्यानगर, खंडू उर्फ संदीप मिठू काळे, राहणार नागापूर, तालुका अहिल्यानगर याच्यासह केला असल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपितांना विश्वासात घेऊन गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मुद्देमाल व वाहनाबाबत विचारपूस करता समीर गफ्फार शेख याने गुन्ह्यात चोरी केलेली रक्कम आम्ही आपसात वाटून घेतली व गुन्ह्यातील वाहन हे त्याच्या मालकीचे काळ्या रंगाची हुंडाई कार क्रमांक MH 12 EX 6778 ही वापरल्याची माहिती सांगितली. पथकाने आरोपी समीर गफ्फार शेख याच्या ताब्यातून 3 लाख रुपये किंमत, त्यात हुंडाई कार क्रमांक MH 12 EX 6778 व 15,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 3,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पथकाने ताब्यातील 3 आरोपितांना सुपा पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 34/2025 या गुन्ह्याच्या तपासकामी सुपा पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर केले असून गुन्ह्याचा पुढील तपास सुपा पोलीस स्टेशन करत आहे.